नमस्कार. हे जे प्रोडक्ट आहे बबलू किसान यंत्र प्रायव्हेट लिमिटेडचं आहे आणि अ, याचं जे बनवलं गेलेलं आहे, जसा आजकाल जर तुम्ही पाहिला तर बैलाची खूप कमी आहे आणि बैलाची कमी असल्यामुळे कसं झालं, डवरणी झाली, वखरणी झाली, या गोष्टीसाठी आज मजूर मिळत नाही आहे. कारण की परिवर्तन हा एक नियम म्हटला जाते की त्यामुळे हे स्पेशली यंत्र बनवलं गेलेलं आहे, जे बबलू किसान यंत्र प्रायव्हेट लिमिटेडनं बनवलेलं आहे, फ्रंट डबल bull tractor या नावानं. याची खासियत हे येते बघा, अ, या ठिकाणी एक अ, हे लावल्या गेलेलं आहे, इन्क्युमेंट लावल्या गेलेलं आहे. हे डवरणीसाठी वापरल्या जाते आणि याला या ठिकाणी हायड्रोलिक पण दिलेलं आहे. तुम्हाला हे डीप ज्याला आपण म्हणतो खालीवर आपण याला करू शकतो. आणि टोटली हे जे वापरल्या गेलेलं आहे, सोयाबीनमध्ये वापरल्या जाते, चण्यात वापरल्या जाते, पराठीमध्ये वापरल्या जाते, स्पेशली वापरल्या जाते. याला हे आयरन टायर वगैरे दिले गेलेले आहेत, जे तुम्हाला मातीच्या ठिकाणी पण फसणार नाहीत. जनरली काटे वगैरे राहिले त्या ठिकाणी पंक्चर होण्याची भीती नाही आहे आणि हे ॲव्हरेजला खूप जास्त आहे. या ठिकाणी जर तुम्ही पाहिला तर याला ग्रीव्स कंपनीचं इंजन लावलं गेलेलं आहे आणि ॲव्हरेजला पण जास्त आहे. जनरली एका एकराला अर्धा लिटरपर्यंत हे डिझेल घेते आणि आज शेतकऱ्याला परवडण्यासारखी हे एक tractor आहे. याला फ्रंट डबल bull tractor या नावानं आहे. आणि जर तुम्ही चाबी लावली तर हे पण या ठिकाणी अ, फिरते, जनरली रोटेट होते ॲटोमॅटिकली, या ठिकाणी हे रोटेट होते. आणि हे जे टोटली बनवलेलं आहे या व्यक्तीनं बनवलेलं आहे, आय टी आय यांचा झालेला होता. आणि यांनी अ, बघा एक यूथ म्हणून आहे, यांनी एक पाहिलं की बा आपण तरी काहीतरी करू शकतो आणि यांनी या गोष्टीचं मॅन्युफॅक्चरिंग केलं, स्वतः यांनी बनवलेलं पूर्ण हे यंत्र आहे. बबलू किसान यंत्र प्रायव्हेट लिमिटेड या नावानं आहे. माहितीसाठी तुम्ही कार्डवर तुम्हाला दिसत येते बबलू किसान यंत्र प्रायव्हेट लिमिटेड आणि हे यूट्यूब चॅनलसुद्धा आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जर तुम्ही पाहायचं असलं तर. आणि सरांचा पण यूट्यूब चॅनल आहे, या ठिकाणी तुम्ही सरांच्याही चॅनलला एक सबस्क्रायबर करा आणि जनरली शेअर पण करू शकता. Thank you.